आज जे सोलापूर मध्ये मान्य राजसाहेबांनी वक्तव्य केलं त्याच्याबद्दल आपण त्यांना विचारणा केली की के बाबा तुम्ही जे म्हणताय की हे आमचं डोकं फिरवलं जातं राजकारण आमच्या मध्ये घुसवलं जात तर त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे तर तरी सांगितलं की काही पक्ष तुमच्या ह्याचा वापर करत आहेत त्याच्यामुळं मला तसं वाटलं त्यांनी लोकसभेला तुमच्या विचाराचा फायदा घेतला म्हणून मला वाटलं की हे लोक तुमच्या आंदोलनाचा ते फायदा घेत आहेत पण आम्ही त्यांना सांगितलं की माननीय जयंगे पटलाची एकोणतीस ऑगस्टला भूमिका स्पष्ट होणार आहे जर त्यांना फायदा होत असेल तर आम्ही पण राजकारणात का उतरू नये म्हणून आम्ही पण राजकारणात याचा निर्णय घेतलाय त्याच्यामुळं त्या विषयाला तो विषय मिटला दुसरी गोष्ट आम्ही त्यांना विचारलं की बाबा तुमचे मराठा आरक्षण बद्दल तुमची काय भूमिका आहे ते स्पष्ट करावी त्यानंतर त्यांनी सांगितलं की मी आता मान्य जयरंज पाटला चर्चा करतो त्यांच्या माझ्यामध्ये जे काय संवाद होणार आहे ते उद्या इथं दहा तुळजापूरमध्ये मुक्कामा येत त्याच्या त्यांच्या बरोबर मी चर्चा करतो त्यांच्या बरोबर भेटतो आणि त्याच्यामध्ये जे काय चर्चा होते ते तुम्हाला मी परवादीशी माझी भूमिका स्पष्ट करून सांगतो असं त्यांनी सांगितलं आपल्या दोन विषयावर त्यांनी हे ते दोन गोष्टी बोलल्या आम्ही त्यांची परवादीची भूमिका बघतोय परवादीची प्र, जर भूमिका त्यांच्या आरक्षणच्या बाजूने असेल किंवा पन्नास टक्केच्या आत्ता जे आरक्षण असेल दादाची ज्या मागण्या असलेल्या त्या मागण्याला जर सकारात्मक भूमिका असेल तर आपलं त्यांचं जमल अन्यथा आपलं जमणार नाही प्रत्येक मराठवाड्यामध्ये दौऱ्यामध्ये त्यांच्याकडे असा जा विचारला जाईल की तुमची भूमिका काय आहे ती आंदोलन स्थगित सुरू आता आम्ही तूर्त आंदोलन स्थगित करीत आहेत जर परवादी त्यांची भूमिका समाजाच्या विरोधात किंवा आरक्षणच्या विरोधात असेल तर

आता हे आंदोलन चिरडण्यासाठी मनोजदादाचे पण खूप आरोप आजपर्यंत झालेले आहेत तसेच आमच्यावर सुद्धा आरोप करणारच आहेत हे यांचं काम आहे आरोप करणं पण त्यांना उत्तर मात्र आमच्या कामातूनच मिळणार कुणाचाच नाही कुणाचाच नाही काम केलेलं आहे राष्ट्रवादीमध्ये काही त्याला जवळपास तेरा दोन हजार तेरा मध्ये केलं होतं दोन हजार तेरा मध्ये केलं होतं त्याच्यानंतर मी आज त्यांचा कुष्णाचाही कसला संपर्क नाही पण हे असं हे चालतंच असतं लक्षात ठेवा तुम्हाला हे असे सततनं आरोप मनोजाला तेच आरोप केले की काँग्रेसचं काम केलं होतं म्हणून ते असे करणारच आहेत आरोप आज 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 या आमोलानं सांगितलं त्या पद्धतीनं सर्व चर्चा झालेली आहे त्याच्यामुळं हे आंदोलन आज आम्ही तर स्थगित करतो